नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे एकोणीस मे दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर, जिल्हा लातूर, आवक आली दोन हजार तीनशे पस्तीस क्विंटल, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे चौसष्ट रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार ब्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती नागपूर, आवक आली सोळाशे ब्याण्णव क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सातशे, कमाल दर आहे सात हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सात हजार अडतीस रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली, आवक आली पाचशे क्विंटल, किमान दर आहे सहा हजार पाचशे, कमाल दर आहे सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पंचवीस रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा, आवक आली बाराशे तीन क्विंटल, किमान दर आहे पाच हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार एकशे साठ, सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे पन्नास रुपये.